हिवाळ्यातील कमी होणारं तापमान हे विविध फळबागेसाठी नुकसानकारक ठरतं. कडाक्याच्या थंडीमुळे पाने करपतात, फळांना भेगा पडतात, फळे काळी पडतात. वाढत्या थंडीची तीव्रता कमी करण्यासाठी फळबागेमध्ये योग्य त्या उपाययोजना वेळीच कराव्या लागतात. ही उपाय कोणते आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. राज्यात हिवाळ्यातील तापमान हे बऱ्याच वेळा सोळा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं. अशा कमी तापमानाचा फळझाडांच्या वाढीवर परिणाम होतो. विविध फळझाडांची कमाल व किमान आणि सरासरी तापमान यांची मर्यादा वेगवेगळी असते. ज्यावेळी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असतं तेव्हा उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातील फळझाडांची कार्यक्षमता कमी होते. त्यापेक्षाही तापमान कमी झालं तर फळझाडांच्या पानांना इजा होऊन ती करपतात, फळांना भेगा पडतात, फळे काळी पडतात. यामध्ये केळी, द्राक्ष आणि पपई या पिकांचं कडाक्याच्या थंडीमुळे जास्त नुकसान होण्याची शक्यता असते. तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असल्यास कोणत्या उपाययोजना करायच्या याविषयीची माहिती पाहूया. फळबागेच्या पश्चिम आणि दक्षिण दिशेला शेवरी, हादगा, पांगरा, तुती आणि बांबू यासारख्या वारा प्रतिबंधक झाडांची लागवड करावी. झाडांची लागवड जर केली नसेल तर शेडनेट किंवा कापड लावावं. बागेचं थंड वाऱ्यापासून संरक्षण होण्यासाठी बागेभोवती सजीव कुंपण म्हणून दोन ओळीत शेवरी, गजराज गवत, एरंडी, गिरीपुष्प किंवा सुरूची दाट लागवड करावी. बागेची छाटणी करावी. फळझाडे लहान असताना रब्बी हंगामात मोकळ्या आणि रांगेतील उघड्या जमिनीच्या पट्ट्यावर दाट पसरणारी पिके घ्यावीत. थंडीच्या प्रमाणाचा अंदाज घेण्यासाठी हवामान खात्याच्या पूर्वसूचनांकडे लक्ष ठेवावं. अशा पूर्वसूचना मिळताच फळबागेमध्ये शक्यतो रात्री किंवा पहाटे ठिबक सिंचनाने पाणी पुरवठा करावा. असं पाणी दिल्यानं बागेतील तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते. विहिरीच्या पाण्याचं तापमान हे कालव्यापेक्षा थोडं जास्त असतं, याचाही फायदा पिकाला होतो. झाडाच्या खोडापाशी आणि आळ्यामध्ये वाळलेलं गवत, पालापाचोळा, उसाचं पाचट, गव्हाचा भुसा अशा सेंद्रिय पदार्थांचं आच्छादन करावं. त्यामुळे मुळांच्या परिसरातील तापमान नियंत्रित राहू शकेल. अत्यंत कमी झालेल्या तापमानाचा झाडांच्या मुळांवर आणि कार्यक्षमतेवर परिणामही होत नाही. केळी बागेमध्ये प्रत्येक झाडाला खोडालगत एक किलो निंबोळी पेंड द्यावी. त्यामुळे अन्नद्रव्य मिळण्यासोबतच पेंड कुजतेवेळी निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे बागेतील तापमान सुधारतं. याशिवाय सूत्रकृमींचाही बंदोबस्त होतो. थंडीचं प्रमाण कमी होईल तोवर फळबागांमध्ये फक्त रोगग्रस्त फांद्याच कापाव्यात. फळबागांची अतिरिक्त छाटणी करू नये. यामुळं फळबागेची थंडीपासून होणारं नुकसानही टाळता येतं.
रोपवाटिकेतील रोपे, कलमे, बियाण्याचे वाफे यावर तण, वाळलेलं गवत, तुराट्याचं खोपट किंवा तट्टे यांचं छप्पर उभारावं. असं खोपट छप्पर सायंकाळी सहा वाजता घालावं किंवा सकाळी सूर्यप्रकाश पडल्यानंतर काढून घ्यावं. छप्पर करण्यासाठी शक्यतो काळ्या पॉलिथिनचाही वापर करता येतो. रात्रीच्या वेळी फळबागेमध्ये जागोजागी पालापाचोळा किंवा काडी कचरा जाळून धूर करावा. नत्रयुक्त खतांचा वापर टाळावा. पालाशयुक्त खते जसं की म्युरेट ऑफ पोटॅश किंवा लाकडी कोळशाची राख खत म्हणून दिल्यास झाडाची पाणी आणि अन्नद्रव्य शोषणाची वहनाची क्षमता वाढते. नवीन लागवडीसाठी फळझाडांच्या थंडीला प्रतिकारक जाती वापराव्यात. अशा प्रकारच्या उपाययोजना केल्यास फळबागेतील तापमान नियंत्रणात राहून उत्पादन टिकून राहण्यास मदत होते.